नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokan Arun YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मी काल आलो गावी, आजचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे काल पण मुसळधार पाऊस होता, आज पण रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. थोडंसं आज थोडंसं सकाळी रिमझिम रिमझिम चालू केलेलं आहे, ते कंटिन्यू पाऊस चालू आहे. म्हणजे थोडं पण थांबायला मागत नाही. कपडे वगैरे सुकायचे सर्व वांदे झालेले आहे तिकडे. म्हणजे काय, म्हणजे कुठे बाहेर जाऊ शकत नाही असा पाऊस पडतो आहे आणि सर्वकडे शेतीमध्ये पाणी पाणी झालेलं आहे सर्वीकडे. तर आजचा ब्लॉग मी घरातूनच स्टार्ट केलेला आहे. आत्ताचे 9:30 वाजले आणि नाश्ता पाणी वगैरे करून झालेला आहे आपला. तर आता आपण कशा प्रकारे आजचं ब्लॉग असणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. पकडून आणले ना चामटी अगं हे कोण कोण गेलेला हो?
मीच गेलेला.
तू एकटाच?
चावला.
आरव होता ना? नाही काय?
स्कूलवर पकडले.
बारीक बारीक पकडलं ना ते.
अरे हा बघ,
आम्ही पण त्या टायमात लहान असताना आम्ही पण पकडायचो असं चामटे.
ह्याच्यात ठेवला आणि तुला देतोय आणि ह्याला गोलबाई रोजची दे.
त्यांचा आवाज तुम्ही पाहायला. पक्षी बघा पावसामध्ये कसे ओरडतायत. झाडावरती पक्षी आहेत जवळजवळ. समोरच कांटे गाव दिसतंय तुम्हाला. एकदम तो गाव निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. एकदम चार साईडला हिरवीगार झाडी झालेली आहे. पक्षी, पावसाळू पक्षी ओरडत आहेत. पावसातून घरटं असतं यांचं. वरती बसलेलं आहे, उडाला. पावसातून हे घरटे करतात झाडावरती. चाफ्याचं झाड आहे. पक्षी बघा कसे मधुर आवाज, एकदम सुंदर. आपण नदीवरती जाणार आहोत. नदी पण खूप आली आहे. म्हणजे कधी नदी मे महिन्यात कधीच नाही येत, कारण जुलैमध्ये नदी येते, आपल्या नदीला पूर येतो. तर आता ह्या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे मेमध्येच नदी आली आहे. म्हणजे 50 वर्ष झाले असतील कधी नदी मे महिन्यात आली नव्हती. मराठी शाळा, ही मराठी आदर्श शाळा कांटे कातलकोंड.
पाहू शकता, ह्या शाळेमध्ये आम्ही आमचं शिक्षण झालं चौथीपर्यंत. आता मुलं नसल्यामुळे अशी परिस्थिती झाली आहे, सर्व शाळांमध्ये असे झालेले आहे, कारण कुठल्याच गावामध्ये अशी मुलं शाळेमध्ये शिकायलाच नसतात. आता सर्व मुंबईला सर्व फॅमिली घेऊन गेल्यामुळे आता शाळेमध्ये तुम्हाला मुलं कुठे शाळेमध्ये पाहायला भेटत नाही, कारण सर्व मुंबईला शिकतात आता मुलं. आता गावामध्ये एक दोन मुलं असतील शाळेमध्ये. हे पूर्ण आमची शाळा आहे, मस्तपैकी शाळा आहे. चक्रीवादळमध्ये खूप शाळेचं नुकसान झालं होतं पूर्ण. हे परिसर आहे शाळेमधला, सर्व झाडे वगैरे. आम्ही असताना हा फणस वगैरे लावला होता. आता फणस खूप मोठा झाला आहे, त्याच्या फणस पण लागलेत आता त्या फणसावरती. बघा, कुसले तर ते फणस पिकून. त्यावेळी आम्ही 2002मध्ये असेल, 2000 साली असणार का, खूप वर्ष झाली. फणस मस्तपैकी झालेत. आजूबाजूचा हा परिसर आहे सर्व. आपण आम्ही असताना झाड लावलेलं आहे, अजून झाड आहे तो, म्हणजे झाले 10-15 वर्ष झाली त्याला, अजून तसंच आहे. थोडासा फुलं बिलं भरपूर जुना आहे तो बघा, आता पानं वगैरे बरोबर येत नाही याच्यावरती. हा शाळेचा गेट आहे, समोर एंट्री गेट. आपण नदीवरती जाऊया, बघूया नदी कशी आली ती. खाली पायी रस्ता आहे हा. पहिला आम्ही इकडून हंडे वगैरे आणायचो, जेव्हा पाणी नव्हतं गावामध्ये, जेव्हा नलची सुविधा नव्हती, त्यावेळी बोरिंग नव्हती, त्यावेळी आम्ही डोकीवरती हंडे आणायचो, घरी पाणी घेऊन जायचो. तो पाणी एकदम अलग प्रकारचा असायचा, एकदम म्हणजे त्या पाण्याचा चवच वेगळी असायची. सीतामदांचा कंपाऊंड आहे इथे, चिकू वगैरे बऱ्यापैकी. काजूचा पण झाड आहे इथे. कंपाऊंड बनवलं आहे त्यांनी गावी राहून थोडं. अजून म्हणजे माडाला नारळ नाही आलेत अजून, पाणी नसल्यामुळं असं गडबड आहे थोडी. हा खालचा निसर्ग पाहू शकता नदीचा आवाज येतोय आपल्याला. नदी खूप जोरात आलेली दिसते. कांटे गावची नदी आणि कातुल गावची एकच नदी आहे ही, कारण दोन्ही गाव एकत्र पडतात. खाली नदी आहे मध्ये बघे बस. चामटं तुम्हाला दिसतंय.
आता पहिल्या पावसात असे बाहेर पडतात पिल्ले सोडायला. आणि समोर आपल्याला सावित्री नदी दिसते. आपल्या खाली सावित्री नदी, खाली आहे समुद्र आपला, खाली आहे. फणस अजून खूप आहेत, फणस फणसावरती खूप आलेत फणस. हे बघा, राजू खेकडे बघा किती बाहेर पडलेत. आम्ही त्यावेळी लहान असताना आम्ही पकडायला यायचो, नंतर हे बिलात जायचे लगेच पटकन. भरपूर आहेत. चामटे बोलतो आम्ही ना, प्रत्येक दगडावरती आलेले आहेत. बघू शकता, हे बघा, एकदम मस्तपैकी. त्यावेळी आम्ही त्यांना पकडून नांगर वगैरे धरायचो. ती अलग म्हणजे लहानपणाची अलग मजा असायची. आता तुम्हाला पाहायला भेटत नाही कुठे. बारीक बारीक आहे. नदी बघा, नदी किती अफलातून नदी आली आहे मस्त. हे बघा आता, हे बघा, ते चामटे कितीतरी मोठे मोठे आहेत. इथे इथे चामटे खूप पकडायचो आम्ही, खूप असायचे. नदीला बघा पाणी किती आहे, खूप नदी जोरात आली आहे. पाणी बघा किती जोरात आहे, धबधबा एकदम जोरात पाणी पडत आहे. पाणी आलंय, अफाट पाणी आलंय नदीला. मे महिन्यात पहिल्यांदाच नदी आली. पाणी जोरात आलेलं आहे नदीला खूप. म्हणजे जूनमध्ये जशी नदी येते त्या प्रकारे पाणी आहे इकडे. हे बघा विहीर बघा किती पाण्याने फुल झालेली आहे एकदम. पाणी वरपर्यंत आलं आहे विहिरीचं पाणी. हे निळा निळा पाणी आहे एकदम. चला वरती जाऊया धरणाकडे. धरणाकडे बघूया कशा प्रकारे पाणी आहे. पाणी बघा, धरण पण फुल झालं एकदम. फुल पाणी आहे धरणाचं पण.
फुल निळसर पाणी एकदम धरणाचं, एकदम फुल भरलं आहे धरण. खूप काटे बिटे खूप असणार आतमध्ये. घरी चाललेलो आहेत. नदी वगैरे बघितली, पूर आलेला मस्तपैकी, पाणी आहे खूप भरलेला, खूप रिक्स आहे, उतरायला पण जमत नाही. म्हणजे आपल्या एवढं पाणी फुल आहे, उतरायला उतरून देत नाही पाणी आपल्याला. आपण निघालो आता घरी. पक्षी एकदम जवळ जवळ बसतायत, पक्ष्यांचे घरटे पण जवळजवळ आले. आणि पक्षी तिथून उठून गेलाय, बबूल पक्षी, बोल्डो. हे बघा पक्षी पाहू शकता, जवळजवळ पक्षी असले ते बघा. चला आपण जाऊया घरी, आता थोडा नाश्ता पाणी करूया, नंतर घरातली कुठली कामं असतात ती करूया. गावाला खूप कामं असतात. आता पाऊस थोडंसं थांबलं आहे तर कुठलं ना कुठलं काम करायला लागेल आता. पोस्टरी कंपाऊंड इथे बाजूला पाहू शकता तुम्ही, आंबे मस्त लावलेले आहेत एकदम. आता मी शेतीची जागा होती, आता शेतीची जागा पडीक झाल्यामुळे आपण काहीतरी उत्पादन करायला पाहिजे आपल्याला, तर आंब्याची झाडं लावलेली आहेत इथे. मस्त आंब्याची झाडं झालेली आहेत, खत पाणी चांगले घातलेलं आहे त्यांना, पाण्याची सुविधा केलेली आहे चांगल्या प्रकारे. टाकी आहे, तुम्ही मागे पाहू शकता काळी टाकी आहे सर्व. आता पाणी घालायला पण माणसं भेटत नाही, त्याच्यामुळं असं नळ आणून टाकीमध्ये पाणी साठवलं जातं, नंतर पाणी घातलं जातं मग कलमाना. कारण आता पहिल्यासारखी माणसं, म्हाताऱ्या माणसामध्ये ताकद नाही राहिलेली आहे. पक्ष्यांचा आवाज बघा. हो बाय, काय करतास? हे बाय काय कणकं लावतास? लावलीस की? हे बघा आता पोरांबालांसाठी काय ना काय लागवड करायला लागतं ना. म्हातारी माणसं काहीतरी पोरांसाठी काहीतरी करत असतात. आता ही कणका लावला बाईनी, लावलीस आता?
हो, हे बघ लावलं आता शिरा मारताय.
तागणं पण आलं होतं.
ते बघ वाक आलं मला तर सुकलं.
हां,
मातीमध्ये येते त्यांना आता वाक.
आता येतील नाही?
हो. असं करून
का ही करिंदे पण लावल्यास की?
करिंदे पण लावले.
मस्त आहे, आलेत बोक. हा हो का, मित्रांनो, आता लावलं आपण, लेट आलो थोडा.
हो, करिंदे
आता कसे लावतात ते आपल्याला बघायला भेटलं असतं. आताच लावलेस ना तू, बघायला भेटलं असतं आपल्याला कसे लावलं ना ते.
अशी लावायची माती खणायची.
हां,
अशी माती घ्यायची, अशी आत बनायची लावली वरची वर.
अच्छा, वरच्या वर ना? हां, दोन वाले आहेत या ना?
ह्या दोन हात व्हायचे होते कातलेला आणि ह्या मोठे या या कातलेवर ह्याला एक दिली.
म्हणजे हे पण.
हो ना, ही आमच्याच ही आता पनीतली गेली की रडणार हातचे.
हो काय?
हो.
हे असं दांडकं उभं करायचं ना?
खेळामध्ये आता उगावली ना तर कांदे बाबा वर जाते हो.
हां, टाकणं वर जातील ना?
हो.
म्हणजे ह्या वर्षी लगेच लावलीस ना?
लवलीच आता काय कशा पाऊस लागतो तो हे
पावसाने लफडा केला नाही ना सर्व?
ह्या पावसानं पेरून हा आता तिन्ही आहे ती बघ, ही बघ.
हां.
तिन्ही उगावले ही बघ.
चिनी पण आहे.
हो, ही आता तिन्ही होती, ही बघ आता.
म्हणजे लावली नव्हतीस तू?
लावलेली होती ती आता उगावली गेली सारखी.
अच्छा, म्हणजे राहिली होती ती गेल्या वर्षी.
हो, ती आता ती शेवटी पुरून वरचा कापायचा आणि मग ठेवायचा लावून.
हां, गेल्या वर्षीची आलेली ती आता उगवली. हां.
म्हणजे ते मला मोक येतो.
अच्छा अच्छा. हां हां हां. हा मांजर कुणाचा आहे?
मांजर माझाच आहे.
तू इथपर्यंत आला आहे.
पाटील येतो.
ही बघा, असे पाळीव प्राणी आपल्या माणसांसोबत, माणूस निघाला की निघाले सोबत नाही.
आई पहिलीकडे गेल्याच्या आधी.
हां, नाही गेले आहे तिकडे पहिलीकडे, आता येईल ती. पोरांबालांसाठी काहीतरी करायला लागतं ना.
आता काय झाली ते झाली.
हां, आली का खातील.
आईच नुसतं भांडण आहे भांडते ते तसं.
हां, तिथे बांधलं नाही. हां, ती लावायची आहे आता, काय माहिती कधी लावताय ती.
हो, भांडला नाही. ते आता लावायचे जागा धोरा पाहिजे, आता खरं शास्त्र नाही केलेलं आहे.
हां,
ते एखादी धोरा आली म्हणजे तिची खिऱ्या घासणार. हा चालत्या कशी.
बरोबर, वाट लावून टाकतील त्याचं नाही. आता इथं कोणी येणार नाही एवढा.
आता मी नाही काटलवाल्याने लावला ती कोपरी.
हां
हे तर मी आता शिवला आहे.
हां
कसावर थट्ट व्हायचं वेळा बंद करायला.
हां, आज जरा पाऊस थांबला आहे थोडासा.
हा चंदीच्या शेतामध्ये चंदीने भांडला नाही का भीती सकट मारायला
हो काय, इथं इथं बांधलं ना, ही पण बरी अडकूस आहे ना ते.
ते आता ती अडकून तिथे कुठली आहे ना बाबा कलवांची.
हां बरोबर, ते काय कुठं शिरणार नाही कोण, आणि इथं पण कोण शिरणार नाही.
ते आता खतच भाजी करते तिथे. हो.
ही चांगली जागा आहे ना, मस्त आहे की.
हो, तुला मी म्हटलं भीतीला ते चंदीच्या ह्याच्यावर ना
बरोबर.
आता तो डोळा बुडाला शिरणार.
हां,
आता काटलं.
आपल्या बागेमध्ये काजूच्या आणि बिया बघा अजून लागल्यात. बिया अजून ओल्या बिया आहेत इकडे. बाबा पण आहे सोबत. बाबा ही घ्या, ही का पडली खाली बघा, खाली पडल्या. अजून काजू आहेत, सुक्या बिया बाबांनी जमवले ना अजून, म्हणजे कारण मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे आपलं नुकसान खूप झालेलं आहे काजूंचं पण. थोडं आंबे वगैरे माती घालायची होती, बाबांनी माती घातलं नाही तिथे. दिसतात काय अजून?
बघ तुझ्या नंदरान.
वरती एक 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 बी आहे ओली काढायची गरकाटांनासोबत. वरती दिसत नाही हो मला, वरती दिसत नाही. मोठा काजू आहे, एकदम मोठी बी आहे काजूची आमच्या. हे छोटे छोटे काजू आहेत अजून. कंपाऊंड आहे आमचा हा. आता रुजतील हे रोपं, रुजतील वाटत आहे. काजू पण आहेत अजून, बिया बघा अजून आहेत मस्त आहे की. आमच्या गावच्या बाजूलाच कंपाऊंड आहे आमचा हा काजूचा आणि आंब्यांचा. जवळ लगेच येणं होतं आपलं, जवळच्या जवळ असल्यामुळे. हां, काय बोलताय? ह्या काजूवरती त्याच्यावरती खाली घेतल्या ना सर्व.
पण वाले बिया हे बघ, अशी एक एक झाडी बिया आहे.
ह्याची पण मोठी बी आहे.
नंतर लावून बघ.
दाखवा केवढी आहे ही. जरा छोटी आहे. ते ओली बी काढले ते. झाडांना माती बिती घातलेली आहे. आता पाऊस पडला ना, जरा बुंदाजवळ माती घालायला लागते आंब्यांना. याला म्हणजे एवढा लहान
मोडलं नव्हती शाप.
मोठा झाला होता तो.
मग एवढाच होता.
तो बैलाने असेल ना?
बैल कुठं?
मा कुणी
कुठणी होती. कुठणी होती टाक, बैल कुठं?
अशी माती घालतो इथे. ते जरा बैलाने थोडं मोडलं ना त्या काजूला थोडी. मग कुणी मोडलं ना कुणी?
काय माहिती कुणी मोडलं.
बैलानेच असेल हो.
बैल कुठे शकते? तो एक मोडलेला, हा एक मोडलेला, तो एक तिकडे मोडलेला.
कोण आला मग मोडायला काजू? म्हणजे कुपनीतून मोडलेला काय? असं माती खोदून आपल्या बुंदाला मस्तपैकी भराव टाकायचा काजूच्या. मग जरा पावसामध्ये बरोबर त्याला फांदी वगैरे फुटतात मस्तपैकी. हे सर्व काजूंना माती टाकलेली आहे. आल्यानंतर काही ना काही आपल्याला काम करायचं असतं.
कामं खूप सारी असतात, कामं केली पाहिजे माणसानी, तरच सर्व काही खायला भेटणार आपल्याला. तो वरती काजू राहिला तो. हा इथं बघा काजू, या पिके पिवळा काजू आहे तो राहिला, गरगाटीन पाडायचा. बी आहे म्हणजे दोन बियांची एक बी वाटतंय ना, एवढी मोठी आहे बी बघा. मोठे मोठे काजू आहेत हे आमचे. एक एक बी म्हणजे तुम्हाला बघायला भेटणार नाही एवढी मोठी बी आहे. घर केवढं असतील ह्याच्या आतमध्ये, मोठ्याच्या मोठे घर असतील. जे आहे पण जेव्हा जेव्हा मेहनत करणार तेव्हा आपल्याला खायला भेटेल, कारण मेहनतशिवाय पर्याय नाही आहे. हे आता तो बहुर आला आहे बघा वरती, तो बघा त्याला लेट आलेला काय, अजून लेट आलेला. पावसाला चालू झालं पण बिया बघा किती अजून आल्या होत्या. हे मे महिन्यात आहे म्हणजे अजून बिया भेटल्या होत्या. पाऊस पडल्यामुळं हे झालं, एवढ्या बिया अजून ओल्या पण आहात, तर त्या मस्तपैकी बिया भेटल्या. काजू अजून आहेत, आता पाऊस पडला काय खाऊ शकत नाही ते काजू. सर्वांना माती घालून झालेली आहे, जाऊया घरी जेवायला. पातून तो परसावण होता तर घरी. हे बघा राजावलीचं झाड बघा, काहीच नाही आता, राजावला संपलं वाटतं. आता घरी जाऊया, नाश्ता पाणी करूया जरा, तर बघूया दुसरे काय कामं करायच्यात. तर मित्रांनो व्हिडिओ इथे स्टॉप करतो. असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokan Arun यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईबर करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओ इथे स्टॉप करतो. बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या स्वतःची.